तर 12 डिसेंबरपर्यंत साधारण कोरोनाची लस येण्याची शक्यता आहे आणि अमेरिकेला 12 डिसेंबरपर्यंत कोरोनाची लस मिळणार का हा प्रश्न आहे. फायझर कंपनीनं लसीसाठी FDA ला तसा अर्ज केलाय. फायझर कंपनीच्या लसीच्या तीनही चाचण्या पूर्ण झाल्यात आणि आपत्कालीन परिस्थितीमध्ये लस देण्याची मागणी केली जाते. लस 95% प्रभावी असल्याचा दावा कंपनीनं केलाय. 10 डिसेंबरला या संदर्भात बैठक होणार असून कंपनी प्रतिनिधी आणि आरोग्य अधिकाऱ्यांची बैठक सुद्धा होतीये. 12 डिसेंबरपर्यंत लस येण्याचा दावा केला गेलेला आहे. 12 डिसेंबरपर्यंत लस येण्याची शक्यता आहे. त्यामुळे अमेरिकेला 12 डिसेंबरपर्यंत आता लस मिळणार का याचीच प्रतीक्षा आहे. फायझर कंपनीनं लसीसाठी FDA ला अर्ज देखील केलाय. लवकरात लवकर लस उपलब्ध व्हावी यासाठीच प्रयत्न. फायझर कंपनीच्या तीनही चाचण्या सध्या पूर्ण झालेल्या आहेत आणि ही लस 90 ते 95% प्रभावी असल्याचा दावा देखील करण्यात आलाय.